जाऊन विचार देवाची भेट कशी घालायची. तर राधेच्या द्वारात मध्ये आला आणि त्यानं भजन चालू केलं. कान्हया रे कान्हया रे कान्हया रे जग जेठी दे भेटी दे दे भेटी दे भेटी दे भेटी एक वेळा.
हो कान्हया रे कान्हया रे कान्हया रे जग जेठी कान्हया रे कान्हया कान्हया रे जग
भजन चालू आहे. ज्या वेळेला राधेनं भजन ऐकलं, बाहेर आली आणि राधा म्हणते, मोरा अरे कुठे माझा कान्हा, कुठे लाला, सांग ना कान्हा कुठे? राधेला म्हणतो एक महिन्यापासून त्याच्या द्वारात भजन केलं, अजून काय दर्शन नाही दिलं. एक महिन्यापासून भजन केलं त्याच्या द्वारात, पण केलं कोणाचं म्हणे, कोणाचं म्हणजे त्याचंच केलं, इथेच चुकला म्हणे. राधा सांगते, मोरा अरे त्याच्या द्वारात जाऊन त्याचं भजन नाही करायचं, त्याच्या द्वारात जाऊन माझं भजन कर, बघू कसा काळा बाहेर येत नाही पडत. तर भगवान परमात्माच्या द्वारामध्ये मोरानं शेवटचा पर्याय म्हणून गेला आणि त्यानं भजन चालू केलंय. आग राधे आग राधे ग तुला पुसत घोंगडीवाला, आग राधे आग राधे ग तुला पुसत घोंगडीवाला,
तुला पुसत घोंगडीवाला, तुला पुसत घोंगडीवाला,
घोंगडीवाला राधे कमडीवाला ग,
घोंगडीवाला
घोंगडीवाला राधे कमडीवाला ग,
घोंगडीवाला काबडीवाला
घोंगडी कामडीवाला राधे तुला पुसत
घोंगडीवाला, तुला पुसत घोंगडीवाला, तुला पुसत घोंगडीवाला, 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 घोंगडीवाला.
तुला पुसत. भगवान परमात्मानं जसं राधेचं भजन ऐकलं, काळा खात होता लोण्याचा गोळा आला बाहेर. कुठे राधा कुठे राणी? सांगितलं देवा एक महिन्यापासून भजन करतोय तेव्हा नाही दर्शन दिलं, कुठं दोन मिनिट राधेचं भजन केलं तर बाहेर पडत आला. मोरा एक महिन्यापासून भजन करतोयस. हो देवा, जसं देवाला पाहिलं, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, तेने वेदिले तेने वेदिले तेने वेदिले मन, तेने वेदिले मन, तेने वेदिले तेने दिले मन पाहिला
पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन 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 नंदन.
जसं भगवान परमात्माला पाहिलं, भगवान परमात्मा म्हणतात मोरा एक महिन्यापासून भजन केलंय, काय मागायचं तरी मागा. मोर सांगतो देवा तुझंच तर रूप पाहायचं होतं, ते रूप पाहिलं या डोळ्यांना तर काहीच पाहण्याची इच्छा उरली नाही. नाही मोरा, ज्या गोष्टीसाठी भजन केलंस बस ती गोष्ट मागून घे. नाही देवा मागण्याची इच्छा नाही, पण द्यायचंच असेल तर दे. जसं मी तुझ्या द्वारात येऊन एक महिन्यापासून भजन केलं, एवढं तुझं सुंदर रूप आहे, पण याच सुंदर रूपामध्ये अजून सुद्धा सौंदर्य टाकण्याची एक संधी मला दे. त्यावेळेला भगवान परमात्मानं मोराचा एक पीस घेतला आणि स्वतःच्या डोक्यावरती खोचलाय. सांगण्याचं तात्पर्य एकच, पशु पक्षाला सुद्धा राधेसारख्या संताची संगती झाली, जीवनाचा उद्धार तर झाला, पण जगाच्या मालकाच्या डोक्यावर बसण्याचा मान प्राप्त झालाय. याला म्हणतात संताच्या संगतीचा फायदा. विठ्ठल विठ्ठल. तुकोबाराय म्हणतात आमचा विश्वास आहे संताचे पायी, हा माझा विश्वास सर्व भावेदास. का करावा संताच्या चरणावरती विश्वास ठेवावा, का संताची संगती करावी? तर जगाच्या मालकाची आवड, आवडे हे आवडे देवासी, तो एका प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिवस, ती आवड सुद्धा संताला माहिती आहे. एखाद्या व्यक्तीची आवड विचारायची असेल तर ते त्याच्या जवळच्या माणसाला माहिती राहते. भगवान परमात्माच्या जवळ फक्त साधू संत आहेत. देवाची आवड संताला माहिती, मग आवड प्रत्येकाची वेगळी, जीवाची आवड, संताची आवड आणि भगवंताची आवड. तुमची आमची आवड वेगळी आहे, पण संताची आवड आवडे हे रूप गोजिरे सगुण पाहता लोचन सुखावले. किंवा माझ्या जीवीची आवडी आवडी माझ्या जीवीची आवडी
आवडी माझ्या जीवीची आवडी
वा वा.
माझ्या जीवीची आवडी.
पंढरपुरा नेईन गुढी गुढी पुरा नेईन गुढी.
वा वा नीला गुडी पांडुरंगी मन रंगले, पांडुरंगी मन रंगले रंगले.
माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी. आणि भगवंताची आवड अखंड भक्तांना नामचिंतन केलेलं आवडते. ज्या दिवशी देवाची आवड पूर्ण कराल, अभिमान नुरे ओढ अवघेची पुरे किंवा काय करावी साधने फळ अवघेची येणे. त्या अगोदर माणसाला योग्य वेळेत देवाची आवड घेशी तेव्हा देशी ऐसा असशी उदार देव देतो. पहा ते चमकल सांगता येते का? क्षणभंगुरे नाही भरवसा. पण संतांनी सुंदर वर्णन केलंय. क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देते नहीं वो किसी का, क्या भरोसा है
इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का.
सांस रुक जाएगी चलते चलते, शम्मा बुझ जाएगी जलते जलते, दम निकल जाएगा, दम निकल जाएगा, दम निकल जाएगा रोशनी का,
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का,
जिंदगी.
जिंदगी का.
योग्य वेळेत सावध होऊन भगवंताचं नामचिंतन करायचंय. सारा सार विचार करा, उठा उठी नाम धरा कंठी. आजचा विचाराचे प्रकार आहेत पुरुष मंडळी, महिला मंडळ. एक विचार जीवनात कधी करायचा नाही, दुसरा विचार एकदाच आणि तिसरा विचार वारंवार. पहिला दुसऱ्याचं वाटोळ करण्याचा विचार कधी करायचा, आणि लोकांसाठी खड्डा खणला तर आपल्याला पडावं लागतं. कारण ज्या वेळेला रावणानं सीतेचा शोध, रावण ज्या वेळेला सीतेला घेऊन गेला, हनुमंतराय सीता मातेचा शोध लावण्यासाठी गेलेत. कित्येक लोकांनी लंकेतील राक्षसांनी शेपटी जाळण्याचा प्रयत्न केला. रावणानं तर फुंकर घातली, हनुमंत महाबळी आणि दाढी रावणाची जाळी. लोकांचं जाळायचं कधी प्रयत्न करायचा नाही अजिबात. तुम्हाला सुंदर प्रसंग सांगते. दोन पती पत्नी दोघं जण घरात राहत होते. पाच सहा वर्ष झाले. एक म्हातारी घरात होती. वडील जाऊन सात आठ वर्ष झाले या मुलाचे. वडील जाऊन सात आठ वर्ष झाले आणि ती म्हणे एक दिवस, मालक म्हणे मूलबाळ नाही म्हणे, एक दिवस एक काम करा, तुमची बाई म्हणे रोज तुमच्या आईची काळजी करावी लागते, रोज सकाळ संध्याकाळ तिला जेवण द्यावं लागतं म्हणे. तो म्हटला तू सांग फक्त काय करू. <laughs> तुमच्याकडे आहे का पद्धत? ऐकतात का बायकोचं? काय नाही म्हणायची टप्पर आहे तुमची, तिकडून लक्षच आहे तुमचं. उद्या जर भाकर भेटली तर सांगा. एकदा कीर्तनात म्हटलं सोनू दादा, बायकोचं ऐकणारे एका लाईनीत उभे राहा आणि बायकोचं नाही ऐकणारे एका लाईनीत, सगळी एकाच लाईनीत उभी होते. एकटं दुसऱ्या लाईनीत उभं होतं. म्हटलं का हो दादा तुम्ही तुमच्या बायकोचं ऐकत नाही का? तो म्हटला ताई कशाचं ऐकत नाही, बायकोनं तर सांगितलं जास्त गर्दीत जाऊ नका, ऐकल्याशिवाय पर्याय नाही, गावागावात आहे. तो म्हणला तू सांग फक्त काय करू. हे म्हणे काही नाही, पन्नास एकर शेती म्हणे म्हातारीला झोपडी बांधून द्या. झोपडी बांधून दिली म्हणे शेतात राहील आणि शेतीची राखणही होईल आणि आपल्या डोक्याचा कायमचा टाइम काम टाइम मिटून जाईल म्हणे, अजिबात टेन्शनचं काम राहणार नाही. झोपडी बांधून दिली, म्हातारी शेतात राहायची. दोन महिने झाले. हा म्हणला एक दिवस मालकीन म्हणते का हो तुमचा काय त्रास मला देखवाना म्हणे, सकाळ संध्याकाळ डबा नेऊन द्यावा लागतो. एक काम करा, तू सांग म्हणे तू काय करू. रॉकेलची कॅन घ्या म्हणे, आशिष दादा झोपडीवरती रॉकेल टाका म्हणे, काडी लावून द्या, कायमचा विषय मिळतो.
म्हणे ठीक आहे. रात्रीच्या वेळेला निघाला. रात्रीच्या वेळेला गेले लखनदादा, त्यानं रॉकेल टाकलं. पण आपण म्हणतो देव तारी त्याला कोण मारी. शेजाऱ्याच्या गाया नेमकी यांची ज्वारी खाण्यासाठी आलेल्या आणि ती म्हातारी गायांना हकलण्यासाठी निघून गेली. म्हातारीनं पाहिलं ज्याला जन्म दिला तो मुलगा झोपडीवरती रॉकेल टाकतोय, काडी लावून दिली. याला वाटलं म्हातारी मेली. घरी आलं, दहावा तेरावा सगळं केलं. काही कालांतरानं दहा पंधरा दिवसानं त्या गावात चोरी झाली. नेमकी अमावस्याची रात्र चोरी झाली आणि चोरानं चोरी करून नेमकं गावाच्या बाहेर त्याच झाडाखाली ज्या झाडावरती म्हातारी बसलेली, चोर दोघांचा वाटा घालायचे आणि दोघांचं भांडण लागलं. हा म्हणायचा पहिला वाटा आपला, दुसरा म्हणायचा पहिला वाटा आपला. या दोघांच्या मध्ये वरून म्हातारी बोलली. म्हातारी म्हणती तुमच्या दोघांच्या आधी पहिला वाटा आपला. आता अमावस्याच्या दिवशी एखादी म्हातारी जर झाडावर दिसली कोण थांबल? अख्ख्या आंबाळ्यामध्ये भूत आलं, भूत आलं, भूत आलं, सगळे पळत सुटले. भूत आलं म्हटल्यावरती म्हातारी खाली उतरली. पैशाचं गाठोडं पाहिलं, मोजले तर पाच लाख रुपये भरले. घरी आलं, बाळ्या दरवाजा उघड. मात बाळ्या तर म्हणतो आवाज तर म्हातारीचा येतो. म्हणे आली कशी? सांगते म्हणे स्वर्गात गेले होते तुझ्या वडिलाकडं, तुझ्या वडिलांनी विचार केला बाळ्याचे लय हाल चालू आहे म्हणे संसारात, एक काम कर एवढे पाच लाख रुपये बाळ्याला दे आणि परत स्वर्गात ये. जवळ सुनबाई होती. सुनबाई म्हणले सासूबाई माझे सासरे भेटले म्हणल्यावर माझे आईवडील भेटले असतील. ती म्हणली भेटले ना. म्हणे मग काय म्हणले? म्हणे काय नाही म्हणले. ते म्हणले की तुम्ही तुमच्या बाळाला भेटून या, आमच्या मुलीसाठी सुद्धा आम्ही पाच लाख रुपये ठेवलेत म्हणे, तोपर्यंत आमच्या मुलीला कुठं पाठवा? स्वर्गात पाठवा. ठरलं म्हणे जायचं कसं, राईट लेफ्ट रस्ता कसा? म्हणे बरोबर आहे. झोपडी तयार करायची म्हणे शेतात, रॉकेल टाकायचं, काडी लावून द्यायची, किती चटके बसले तरी सहन करायचे, पाच लाख रुपये भेटणार. झोपडीमध्ये जाऊन बसले, रॉकेल टाकलं, काडी लावून दिली, एवढे चटके बसले पण तिने अजिबात आरडाओरडा केला नाही. तिने सांगितलं होतं जे धुराधुरानं धुराधुरानं ही जी धुराधुरानं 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 वर गेली ती अजून खाली आली. मला सांगायचं दुसऱ्याचं वाटोळ करायचा विचार करायचा नाही, दुसरा विचार एकदाच सावधान, कारण एका पुरुषात दोन नारी आणि पाप वसे त्याच्या घरी. तिसरा विचार नामधरा कंठी विठोबाचे, नामचिंतन करण्याचा विचार वारंवार करायचा आहे. त्यासाठी संतांची संगती करावी, भगवान परमात्माचं नामचिंतन करावं. कारण तुलसीदासजी सांगतात बिनु सत्संग विवेक न होई, राम कृपा बिनु सुलभ न सोई. राम सिया राम
सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय।
बिनु सत्संग विवेक न होई, राम कृपा बिनु सुलभ न सोई. देवभान विसरून जायचे विश्वास होता गोपिकांचा सुद्धा भगवान गोपाल कृष्णाच्या चरणावरती. ते गोपिका म्हणायच्या झोप नयनाची गेली हरपुनी गेली भान, तन मन ध्यान सारे घेतले मुकुंदान, यावरती उपाय बाई सांगेना कोण, जीव खाली वरती होतो या अशा ध्यान. त्याची ओढ लागे माझ्या अंतरी, त्याची ओढ लागे माझ्या अंतरी, वेडी झाली राधा
ऐकून बासरी, वेडी झाली राधा ऐकून बासरी,
वेडी झाली राधा ऐकून बासरी. तुकोबाराय म्हणतात आमचा विश्वास संताचे पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, आम्ही त्यांचा दास झालोय. आमचा विश्वास संतांच्या चरणावरती आहे, कारण आमचं हित सुद्धा त्याच संतांना माहिती. अभंगाचं दुसरं चरण.
तेची माझे हित करीती सकळ, तेची माझे हित करीती सकळ,
वा वा. तेची माझे हित
करीती सकळ,
तेची माझे हित करती
सकळ,
तेची माझे हित करीती सकळ.
टाळी वाजवायची, टाळी सर्वांनी.
तेची माझे हित करीती सकळ,
तेची माझे हित करीती सकळ,
तेची माझे हित करती सकळ.
जेने हा गोपाळ कृपा करी, जेने हा गोपाळ कृपा करी, तेची माझे हित करीती सकळ, तेची माझे हित करीती सकळ.
जेने हा
गोपाळ
कृपा करी, तेने हा गोपाळ कृपा
वा वा.
करी, तेची माझे हित करीती सकळ, तेची माझे हित करीती सकळ, करीती सकळ, करीती सकळ.
टाळी वाजवा एकदा जोरात.
टाळी वाजवा सर्वांनी. वा.
तुमच्या गावाचं नाव भविष्यात मोठं होणार आहे. खूप सुंदर आवाज आहे. जेने हा गोपाळ कृपा करी, त्याची माझे हित करीती.
सकळ. तुकोबाराय सांगतात तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. आमचं हित सुद्धा साधू संतांना माहिती आहे, पण जीवनामध्ये स्वतःचं हित समजलं पाहिजे. हिताच्या ठिकाणी जागं राहिले तर तुकोबाराय म्हणतात आपुल्या हिताजो असे जागता धन्य माता पिता. बरं, हित खरं नेमकं कशात? प्रत्येकजण हिताच्या ठिकाणी जागा आहे. कोणी गाडी, कोणाचे बंगले, कोणाचे जमीन, कोणाचे लेकरं, कोणाचं काय असेल, पण हित खरं आहे. संत सांगतात हित ते करावे देवाचे चिंतन, हित ते करावे देवाचे चिंतन, करून या मन शुद्ध व्हावे. नेमकं हित कशात आहे? लेकरात हित असलं पाहिजे, पण कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिख. परवा दिवशी आपण शिवजयंती साजरी केली. गावागावात आता डीजे लावून नाचतात पा. शिवजयंती खरी त्या दिवशी सफल होईल ज्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार तुमच्या डोक्यात येतील. फक्त दाढ्या वाढून आणि कानात कुंडल घालून नाटकं करून शिवाजी महाराज होत नाही. फक्त आपल्या समोरच्या गाडीवरती फोटो टाकून छत्रपती शिवाजी महाराजांचे विचारही डोक्यात यायला पाहिजेत. दरवर्षी शिवजयंती साजरी करतो, शिवजयंती नक्की साजरी करा. पण कीर्तनाचं भरपूर ठिकाणी मला तरी वाटतंय ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के शिवजयंती कीर्तन करूनच साजरी करतात. काल गुजरातमध्ये कीर्तन होतं, पण नवसारी या ठिकाणी शिवजयंतीचंही कीर्तन होतं. श्री संत गजानन महाराजांच्या प्रगट दिनाच्या निमित्तानं नवसारी या जिल्ह्यामध्ये जवळपास कमीत कमी पन्नास हजार लोक आहेत आपल्या भागातून तिकडे गेलेले, आणि त्या पूर्ण भागामध्ये पन्नास लाख लोक आहेत. पण आपली संस्कृती नाही विसरले ते लोक. अजूनही परमार्थ तेवढा ताकदीचा चालू आहे. शिवजयंती साजरी करावी, पण थाटामाटामध्ये. शिवाजी महाराजांचा अधिकार पाहिला, देव देश आणि धर्म ज्यांच्यामुळे जिवंत आहे ती महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवाजी महाराज म्हणून त्यांच्यासाठी म्हणतात, वाघाच्या जातीची पोलाद छातीची जगात.